जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. शहरात अनेक वर्षांपासून वास्तव्यास असलेले महाराष्ट्र राज्य शासन आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त मरणोत्तर देहदान करणारे जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक मुख्याध्यापक ते केंद्र प्रमुख असा प्रवास करणारे कमलाकर मोटे हे सेवानिवृत्त झाले असल्याने दिनांक 7 जुलै रोजी शहरातील रत्नमाला मंगल कार्यालयात त्यांच्या निरोप समारंभाचे व सत्काराचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री मोटे यांचे तत्कालीन मुख्याध्यापक शिवशंकर स्वामी हे होते. प्रमुख अतिथी म्हणून लातूर येथील ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य डॉक्टर सोमनाथ रोडे, अहमदपूर येथील प्राचार्य डॉक्टर नागनाथ मोटे, लातूर येथील प्राचार्य डॉक्टर श्रीकांत गायकवाड, लातूर येथील शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे, उमरगा पंचायत समितीचे शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी काकासाहेब साळुंके, मुरुम बीडचे विस्तार अधिकारी जीवराज पडवळ, आष्टा कासारचे उपसरपंच वसंतराव सुलतानपुरे, लातूर येथील विद्या विकास संस्थेचे श्रीमान चोले, मोटे सरांच्या आई अंजनाबाई व पत्नी महानंदा मोटे, विक्रम पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. श्री कमलाकर मोटे यांचे परिचय असणाऱ्या विविध शाळेतील अनेक मुख्याध्यापक, शिक्षक, त्यांचे सहकारी मित्र, नातेवाईक, विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर तसेच त्यांची जन्मभूमी असणाऱ्या आष्टा कासार येथील ग्रामस्थ व तेथील अनेक मान्यवर मंडळी अशा परिचय असणाऱ्या सर्वांनी त्यांचे विविध साहित्य, पुष्पहार, शाल, फेटा आदी देऊन यथोचित सत्कार केला. तसेच रोटरी क्लब ऑफ मुरुम सिटीच्या वतीने सर्व सहकाऱ्यांच्या हस्ते त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करून दुर्गाप्रसाद मोटे यांच्या प्रास्ताविकेने कार्यक्रमास सुरुवात झाली. त्यानंतर कार्यक्रमाला उपस्थित आलेल्या सर्वच मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या प्राचार्य डॉक्टर अनिल गाडेकर, दीपाली मोटे, डॉक्टर वंदना जाधव, सुभाष वैरागकर, भास्कर बेंगाळ, विक्रम पाटील, विजयकुमार देशमाने, शिवकांता चिलगर, विजय ओवांडकर, डॉक्टर प्राचार्य श्रीकांत गायकवाड, काजल कांबळे, लातूरच्या शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे आदी मान्यवरांनी कमलाकर मोटे यांच्या शैक्षणिक वाटचालीबद्दल, त्यांनी त्यांच्या कार्यकाळात बजावलेल्या कामगिरीबाबत, त्यांचे राहणीमान, त्यांच्या जन्मभूमीपासून त्यांच्या कर्मभूमी व सेवानिवृत्तीचा समारोप होत असलेल्या ठिकाणापर्यंतचा त्यांनी गाजवलेल्या त्यांच्या संपूर्ण कार्यकाळाबाबत मनोगते व्यक्त करण्यात आली. यावेळी लातूर येथील ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य डॉक्टर सोमनाथ रोडे यांनी इतिहासात आपण डोकावून पाहिले तर भूतकाळापासून तर वर्तमानापर्यंत शिक्षणाची अपेक्षित गुणवत्ता कधीच साध्य झाली नाही असे सतत विविध सर्वेक्षण आणि अहवाल सांगत आहेत. गुणवत्तेवर सतत प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. गुणवत्तेसंदर्भाने वर्तमानात ज्या अपेक्षा केल्या जात आहेत त्या खऱ्या शिक्षणाच्या अपेक्षा नाहीत. ज्ञान हा सत्याचा प्रवास आहे, त्यामुळे शिक्षणातून सत्याची पेरणी अपेक्षित आहे. शिक्षणातून मस्तके घडवले जातात. शिक्षणाने मस्तके जितक्या सक्षमतेने घडवली जातील तितक्या मोठ्या प्रमाणावर समाजात परिवर्तन होत जाणार आहे. शिक्षणाचा असा बाजार असतानाही श्री कमलाकर मोटे यांनी शिक्षक म्हणून आपल्या विद्यार्थ्यांना प्रचंड गुणवत्तापूर्ण शिक्षण दिले. त्यामुळे आज त्यांचे अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रातील नामांकित व्यक्तिमत्वे आहेत असे मनोगत व्यक्त करताना सांगितले. शिक्षक, मुख्याध्यापक ते केंद्र प्रमुख म्हणून कामगिरी बजावलेले श्री मोटे यांनी अनेक मान्यवरांच्या मनोगतांना आभारपर मनोगत व्यक्त करताना कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असणाऱ्या सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, नातेवाईक, विविध क्षेत्रातील मान्यवर अशा सर्वांचे आभार व्यक्त केले. सेवानिवृत्त निरोप समारंभ सोहळ्याच्या या कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन प्रवीण स्वामी व संगीता डोकडे यांनी केले, तर आभार प्रतीक मोटे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कुटुंबातील सर्व सदस्य व मित्रपरिवाराने मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.